डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणजे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. डॉक्टर हेडगेवार या नावानेच ते जास्त ओळखले जातात. डॉक्टर हेडगेवार यांचा जन्म एक एप्रिल अठराशे एकोणनव्वद रोजी नागपूर येथे झाला. बळीरामपंत हेडगेवार आणि रेवतीबाई हे त्यांचे आईवडील. दुर्दैवाने डॉक्टर तेरा वर्षाचे असतानाच त्यांचा प्लेगच्या साथीत मृत्यू झाला. त्यांच्या काकांनी त्यांना पुढे शिकविले आणि वाढवले. शाळेत असताना वंदे मातरम गायल्यामुळे त्यांना काढून टाकण्यात आले. मग पुढचे शिक्षण त्यांनी राष्ट्रीय विद्यालयातून केले. त्यांनी कलकत्त्याहून वैद्यकीय शिक्षण घेतले. कलकत्त्यात असताना ते अनुशीलन समितीत सामील झाले आणि बंगालच्या क्रांतिकारकांशी त्यांचा संपर्क आला. बंकिमचंद्र चॅटर्जी, लोकमान्य टिळक, वि दा सावरकर अशा जहाल नेत्यांचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता. ते सुरुवातीला काँग्रेसचे सक्रिय सदस्य होते. पहिल्या महायुद्धाच्या वेळेस जेव्हा तुर्कस्थानचा पराभव होऊन तिथली खिलाफत संपुष्टात आली तेव्हा त्याविरुद्ध भारतातल्या मुस्लिमांनी आंदोलन केले. गांधीजींनी त्यालाच प्रोत्साहन देत त्यासोबत असहकार आंदोलन सुरू केले. मुस्लिमांचा भारतीय स्वातंत्र्याऐवजी तुर्कस्थानच्या खिलाफतीमध्ये असलेला जास्त रस, काँग्रेसचे त्यालाच बढावा देणारे राजकारण अशा गोष्टी न पटल्यामुळे हेडगेवार काँग्रेसपासून दूर गेले. त्यांच्यावर सावरकरांच्या हिंदुत्वावरच्या लेखनाचा आणि विचारसरणीचा प्रभाव पडला होता. त्यांना लयाला गेलेल्या हिंदू संस्कृतीचे पुनरुज्जीवन करून हिंदूंना जागृत आणि संघटित करूनच राष्ट्राची सशक्त राष्ट्राची निर्मिती होऊ शकेल असे वाटत होते. त्यांच्यासाठी हिंदू संस्कृती आणि अस्मिता हीच राष्ट्रीय अस्मिता होती. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना ही संघटना सुरू केली. या संघटनेच्या सभासदांना स्वयंसेवक म्हणतात. आज ही जगातली सर्वात जास्त सदस्य स संख्या असलेली संघटना आहे. सुरुवातीला बाळासाहेब देवरस, गोळवलकर गुरुजी, बाबासाहेब आपटे असे स्वयंसेवक त्यांना सामील झाले. हळूहळू नागपूर शहर, आजूबाजूची गाव शहरे, मग प्रांत असा संघ वाढत गेला. हिंदू संस्कृतीबद्दल जागृती, हिंदूचे संघटन, शारीरिक कसरती असे कार्यक्रम तेव्हा संघाकडून राबवले जात होते. पुढे त्यांनी महिलांसाठी राष्ट्रीय सेविका समिती स्थापन करायला प्रोत्साहन दिले. डॉक्टर हेडगेवारांनी जागोजागी फिरून लोकांना मार्गदर्शन केले, आपल्या सोबत जोडले, संघकार्यात सामील केले. त्यांना संघ अजून वाढवायला प्रोत्साहन दिले. पुढे वयोमानाने त्यांचे आरोग्य खालावले. एकवीस जून एकोणीसशे चाळीस रोजी नागपूरमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर हेडगेवारांची अशी इच्छा होती की संघाने राजकारणात पडू नये. ती एक राष्ट्राच्या चारित्र्य निर्माणासाठी कार्य करणारी संस्था असावी. आपल्या वैयक्तिक पातळीवर त्यांनी पुढेही स्वातंत्र्य चळवळीमध्ये, सत्याग्रहांमध्ये भाग घेतला आणि इतरांनाही त्यांच्या वैयक्तिक मतानुसार अशा गोष्टीत सहभागी होण्यास अटकाव केला नाही.
पण एक संघटना म्हणून संघ प्रत्यक्षात ह्यात पडला नाही. त्यामुळेच संघ आजही प्रत्यक्ष राजकारणात नसतो. पण संघाशी निगडीत वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक संस्था आहेत. संघ परिवार ही त्यांची सामूहिक ओळख आहे आहे. ह्या परिवारातल्या संघटनांचा व्याप खूप मोठा आहे, पण तो काही एका दिवसात उभा राहिलेला नाही. ह्या वटवृक्षाच्या पायाशी डॉक्टर हेडगेवार, त्यांचे विचार आणि त्यांनी प्रेरित केलेल्या अनेक स्वयंसेवकांच्या पिढ्या आहेत. अनेक प्रकारे विरोध होत असतानाही त्यांनी डॉक्टर हेडगेवारांनी पेटवलेली ज्योत तेवत ठेवली, तिला विझू दिले नाही. मित्रांनो, कशी वाटली ही थोर पुरुषाबद्दलची माहिती? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. त्यामुळे मला तुमच्यासाठी नवनवीन कहाणी आणण्याची प्रेरणा मिळते आणि उत्साह वाढतो. आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा. लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, ऐकतो marathi. धन्यवाद.